नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
त्याचं काय आहे, या मतदारसंघामध्ये सर्वच प्रस्थापित नेत्यांचं मॅच फिक्सिंग आहे. तू बी भाऊ मी बी भाऊ, आपण दोघं वाटून खाऊ यांची ही सिस्टीम आहे.
खानापूर विधानसभा मतदारसंघात कोणत्या गटाकडून कोणाला उमेदवारी ही चर्चा सातत्यानं रंगली रंगत चाललेली असल्याचं पाहायला मिळत आहे. विधानसभेच्या निवडणुका जवळ येत असतानाच खानापूर मतदारसंघात राजकीय वातावरण गढूळ होत चाललं आहे. त्यातच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय विभुते यांनी खानापूर विधानसभा मतदारसंघात माझी उमेदवारी निश्चित आहे असा दावा केल्यानंतर खानापुरातून रविकांत जयवंत भगत सर आक्रमक झाले असून मी काँग्रेस पक्षातून उमेदवारी मागितली असून मी तसा निधीही भरला आहे आणि मला उमेदवारी काँग्रेस पक्षाकडून निश्चितपणानं मिळणार आहे. त्याचबरोबर या मतावर मी ठाम असून या मतदारसंघामध्ये सर्वच प्रस्थापित नेत्यांचे मॅच फिक्सिंग तसेच तू भी भाऊ आणि मी भी भाऊ आपण दोघे वाटून खाऊ अशी सिस्टीम सुरू आहे असे सह्याद्री न्यूजशी बोलताना रविकांत भगत सर म्हणालेत. चला तर मग पाहूयात खानापूरमधून भगत सर यांच्या सह्याद्री न्यूजशी बोलताना प्रतिक्रिया.
नमस्कार, मी प्राध्यापक रविकांत जयवंत भगत. आताच एका उबाठा गटाच्या कार्यकर्त्याची मी मनोगत ऐकलं. त्यामध्ये त्याने असं सांगितलंय की हा मतदारसंघ उबाठा गटालाच मिळणार आहे. हे त्यांचं वाक्य चुकीचं आहे. अजून कोणत्याही मतदारसंघाची वाटणी या महाराष्ट्रामध्ये झालेली नाही. प्रत्येक पक्षानं आपापल्या त्या मतदारसंघावर मक्तेदारी असल्यासारखा हक्क ठेवलेला आहे. त्यासाठी मी खानापूर दोनशे शहाऐंशी खानापूर आटपाडी मतदारसंघासाठी काँग्रेस पक्षाकडून माझी उमेदवारी रीतसर मागितलेली आहे. त्यासाठी मी पक्षाचा निधीही भरलेला आहे आणि काँग्रेस पक्ष मला या मतदारसंघाची उमेदवारी देणार आहे आणि मी या माझ्या उमेदवारी उमेदवारीशी ठाम आहे आणि मी उमेदवारी या दोनशे शहाऐंशी खानापूर आटपाडी मतदारसंघामध्ये मी उभा राहणार आहे.
शिवसेनेचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी असं म्हटलं की माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील असतील किंवा गोपीचंद पडळकर साहेब असतील किंवा राजेंद्र अण्णा देशमुख असतील तर ते त्यांनी थांबावं, उबाठाच्या कार्यकर्त्यांना संधी द्यावी असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
त्याचं काय आहे, या मतदारसंघामध्ये सर्वच प्रस्थापित नेत्यांचं मॅच फिक्सिंग आहे. सदाभाऊ गट काय आणि अनिल भाऊचा गट काय आणि इतर गट काय, ह्यांचं एकमेकांचं मिलीजुली आहे. तू बी भाऊ मी बी भाऊ, आपण दोघं वाटून खाऊ यांची ही सिस्टीम आहे. ह्यांनी मतदारसंघामध्ये ह्या मतदारांचा विचार न घेता स्वतः पद्धतशीरपणे माणसांना मतदारसंघ गदवून आपण ह्या मतदारसंघावर आपलं प्रस्थापित राज्य कसं राहील याचा त्यांनी विचार केलेला आहे.
यासाठी एक सामान्य घरातील, सामान्य कुटुंबातील एक शिक्षक मी ह्या मतदारसंघामध्ये काँग्रेस उमेदवारी मागितलेली आहे आणि मी माझ्या उमेदवाराशी ठाम आहे. काँग्रेस पक्षाला हा गट, हा मतदारसंघ मिळणार आहे आणि मी माझी उमेदवारी लढवणार आहे. या मतदारसंघावर राष्ट्रवादीच नव्हे, शिवसेना नव्हे, तर आणि कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्त्यांनी सुद्धा उमेदवारी मागितलेली आहे. त्यांनी सुद्धा हा मतदारसंघ मागितलेला आहे. त्यामुळे हा मतदारसंघ कोणाला मिळणार आहे हे अजून निश्चित झालेलं नाही. त्यामुळे ह्या मतदारसंघावर कुणीही दावा ठोकू नये अशी माझी त्यांना एक नम्र विनंती आहे.